कंप्लीट केलेले आहेत. उमेश सर, जर आपण पाहिलं ना तर कळमगाव कळमकर स्वतः आयोजक आहेत आणि सोनाट टीम, दोन्ही टीम्सने मोठमोठ्या संघांना पराभूत करून इथेपर्यंत प्रवास गाठलेला आहे. म्हटल्यानंतर ही मॅच खूप महत्त्वाची आहे.
जबरदस्त आपण बघतोय खरोखर कलमगावचे आता कौतुक करावं लागेल, अभिनंदन करावं लागेल. हो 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 काय बॉल टाकला यार. बॉल टप्पा खाल्यानंतर यष्टीच्या हातामध्ये विसावला जातोय. सोना टीम थोडीशी मजबूत जरूर आहे, परंतु कमलगाव आपण पाहिलं तर मागील दोन मॅच अप्रतिम राहिल्यात.
अक्षरशः प्रेक्षकांना त्यांनी मात्र प्रभावित केलं आहे आपल्या खेळीच्या जोरावरती. हा बॉल डॉट आलेला आहे, फलंदाजापासून थोडासा दूर ठेवला होता, तदनंतर मात्र फलंदाजाला बीट करून हा चेंडू मात्र डॉट आलेला आहे.
नेक्स्ट बॉल साठी गोलंदाज तयार होतोय पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा, त्याच रिदममध्ये, त्याच टप्प्यावरती, परंतु आता गतीमध्ये जरी परिवर्तन केलं तर बॉल थोडासा पाठी ठेवला होता आणि ऑफस्टंपच्या बाहेर आलाय तो व्हाईट बॉल.
खराब बॉल आपल्याला पाहायला मिळाला, ऑफ स्टंपच्या बाहेरचा बॉल. प्रत्येक डावखुरे हाताचे गोलंदाज आहेत, त्यांना माहीत आहे समोरचा फलंदाज मोठमोठे फटके खेळू शकतो, म्हणूनच थोडेसे फलंदाजाच्या दूरवर बॉल ठेवला जातोय आणि कुठेतरी हा बॉल खराब पाहायला मिळाला आहे. धावफलकावरती नजर टाकल्या, चार धावा धावफलकावरती.
नेक्स्ट बॉल उडवण्याचा प्रयत्न, परंतु भन्नाट वे कंट्रोलिंग लाईन लेंथ रिदम टप्पा, अचूक टप्प्याची गोलंदाजी सध्या मैदानाच्या आतमध्ये. प्रथम बॉलिंग करत असताना गोलंदाज कार्तिक.
प्रतीक आहेत आणि खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं ना तर टप्पा पडल्यानंतर उसळी ती चांगल्या प्रकारे देतात. क्रिकेटचा अनुभव कमी असला तरी प्रयत्न सातत्यपूर्वक करतायत.
जबरदस्त आपण पाहतोय पुन्हा एकदा स्टेप आउट केलं, दोन तीन पावले पुढे आले आणि बॉल जसा पडला थोडासा थोडासा वळण घेतलंय आणि डॉट बॉल.
हल्ली प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य करणारा खेळाडू कोण असेल ना, यंगस्टर खेळाडू, तर प्रतीक आहे. कारण त्यांनी मात्र Tennis Ball Cricket असू द्या, रबर बॉल क्रिकेट असू द्या, सोना टीमच्या माध्यमातून चांगला खेळ दाखवला आहे. त्यानंतर असोसिएशनच्या ज्या मॅचेस असतात त्याच्यामध्ये देखील प्रत्येक नावाची वर्णी लागली जाते.
अफलातून गोलंदाजी पाहायला मिळते, परंतु काय जबरदस्त फटका आलाय. एक्स्ट्रा कव्हर लांगोच्या माध्यमात बॉल चाललाय सीमारेषेच्या पलीकडे, येतोय high and handsome big holiday. अफलातून आलाय जबरदस्त, दे धक्का लय छक्का.
लाजवाब स्ट्रोक खेळलाय. पाठीमागचा पाय थोडासा पाठीमागे केला, पुढचा पाय थोडासा पुढे केला, तर नंतर जागा बनवली. गॅप सिलेक्शन खूप चांगलं होतं. मोठा फटका पाहायला मिळाला आहे सचिनच्या बॅटमधून. पाठीमागच्या मॅचमध्ये ज्या प्रकारे त्यांनी फलंदाजी केली ना, तो आत्मविश्वास त्यांच्याकडे आहे आणि त्या आत्मविश्वासाच्या जोरावरती सचिन मात्र फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये करतायत.
जबरदस्त आपण पाहतोय जी काशीनाथ दादानेही घेतलेली मेहनत आणि आज खरं तर मेहनतीचं फल आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शैलेश घाटगे यांच्या माध्यमातून तीन बॉलमध्ये तीन जर षटकार ठोकले तर अगदी दीड हजार रुपयाचं कॅश प्राइज आहे सचिनसाठी. उनका एटीएम का पैसा अपने एटीएम में, नो चेक ना वाउचर ना गूगल पे ना फोन पे ना एटीएम, ओनली कॅश दिया जाएगा.
अगदी बरोबर आहे. हल्ली एक शॉट धाव आहे म्हटल्यानंतर एकच धाव धावफलकावरती जोडूया. खरं तर हल्लीच्या काळामध्ये गुगल पे किंबहुना फोनपेला जास्त महत्त्व आहे, परंतु आता सध्या तरी आपल्याला या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये कॅश पाहायला मिळते. या अगोदरच्या मॅचमध्ये शैलेश दादा गाडगे यांनी सचिन यांना रोख कॅश प्राईज दिलं, परंतु या वेळेला देखील त्यांनी पुन्हा पारितोषिक ला लावलेलं आहे सचिन यांच्यावरती.
थोडासा स्पीडअप ठेवायचा आहे प्लीज, जास्त वेळ घेऊ नका मित्रांनो, थोडा स्पीडअप ठेवा. चला यजमान टीम आणि सोनाट टीम प्लीज जास्त वेळ घेऊ नका. धावा झाल्या स्कोर कार्ड वरती आतापर्यंत ते एकूण अकरा धावा. मॅच जबरदस्त होत चालली आहे, षटकाची समाप्ती झाली आहे. सचिन कदमला आपण पाहतोय बॉलिंग ट्रॅक वरती. आता इथे दोन हात करावे लागतील, मोठे फटके खेळावे लागतील कलमगाव कळमकर टीमला आणि कशा पद्धतीने ते बॅटिंग करणार, कारण का अकरा धावा स्कोर कार्ड वरती पहिल्या षटकामध्ये नो लॉस अशी आपण धावसंख्या पाहतोय. नेक्स्ट बॉल पहिला, ओ हो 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 हो, what ball, what spell, what delivery.
आखूड टप्प्याचा बॉल होता, उसळी चांगल्या प्रकारे दिली सचिन यांनी आणि फलंदाजाला बीट करून चेंडू विकेट किपर यांच्या हातामध्ये विसवला. उमेश सर, जर आपण पाहिलं दुपारपर्यंत पाऊस होता, तर नंतर दुपारपासून पाऊस पुन्हा थांबला होता, परंतु आता काही क्षणापुरती पाऊस आला आणि पुन्हा एकदा थांबलेला आहे.
Ball पाहू शकाल तुम्ही, काय स्क्वेअर कटचा फटका केलाय, सिंगल मिळते, क्षेत्राच्या धावतायत धावतायत धावतायत, बॉल शोधतायत, मिळालाय बॉल फेकलाय आणि तोपर्यंत दोन धावा तर नक्कीच पूर्ण केला. तिसऱ्या धावेसाठी जातील का? Yes no, yes no, wait on watch. या सर्व गोष्टी होत असताना नकारात्मक पडतोय, दोन धावा या बॉल वरती आल्याला गेले सर.
मैदानाच्या आतमध्ये आता धावांसाठी संघर्ष केला जातोय. आता पुन्हा एकदा पावसाच्या सरी कोसळायला लागलेल्या आहेत. संघर्ष हा एकमेव पर्याय आहे फलंदाजांसमोर, कारण पावसामध्ये धावा येणं गरजेचं आहे.
ओ फुल टॉस, सरळ बॅटने खेळलाय. हो माय गॉड, गोलंदाज इथे क्षेत्र झालाय पलटी, बॉल खाणार होता कल्टी, परंतु बॉल थांबला इथे. चांगली फिल्डिंग, चांगला प्रयत्न पाहायला मिळतोय या पावसाच्या रिमझिम सरी आणि तिथून मात्र बॉल जसा क्षेत्ररक्षकाला क्षेत्ररक्षक पडलाय, उठलाय.
अगदी बरोबर आहे, कारण एफर्ट त्यांनी मात्र शंभर टक्के दिले क्षेत्ररक्षकाने. ज्या प्रकारे ते बॉलपर्यंत धावले, शेवटच्या क्षणी दोन्ही पाय मात्र स्किड झाले, तदनंतर ते पडले, परंतु पुन्हा एकदा ते उठले आपल्या गावासाठी. आता पावसाच्या सरी कोसळायला लागलेत. विनंती असेल की स्पीडअप ठेवा, कारण आणखीन एक मॅच आपल्याला खेळवायची आहे. पंचांना देखील विनंती आहे की आपण खेळाडूंच्या पाठीमागे हात धुवून लागा.
जबरदस्त आपण पाहतोय नेक्स्ट बॉल साठी पुन्हा एकदा उडवलं बॉल हवेमध्ये, पाहू शकाल तुम्ही इथे बॉल सीमारेषेच्या, परंतु काय बॅकअप मिळाला यार. जबरदस्त अफलातून आपण पाहिलं तर हा बॉलचा फटका आपण पाहिला नोमॅन्स लँड मध्ये एकाकडनं चुकी झाली होती, परंतु बॅकअप हा खूप महत्वाचा असतो जीवनामध्ये आणि तोच बॅकअप या बॉल वरती पाहायला मिळाला.
अगदी बरोबर आहे, बॅकअप खूप महत्त्वाचा असतो आणि एक क्षेत्ररक्षक पुढे आले होते, परंतु दुसऱ्या क्षेत्ररक्षकानं सावरलं. जीवनामध्ये खऱ्या अर्थानं जर आपला घर किंवा कुटुंब जर चालवायचं असेल ना, तर भावाला भावाची साथ लागते. त्याच प्रकारे क्रिकेट देखील आहे.
इथे पाहू शकाल तुम्ही, या चांगला बॉल रिलीज झालाय, टप्पा खाल्यानंतर यष्टीरक्षणाने केली आहे चूक आणि तिथून मात्र एक धाव संपन्न अर्जित केली आहे. एकूण डिक्लर दोनच्या माध्यमातून धावा आतापर्यंत स्कोरकार्ड वरती झाल्या त्या वन एट अठरा धावा.
अठरा धावा धावफलकावरती आहेत. ओव्हर क्रमांक दोन मार्गस्थ आहे. कुठेतरी धावा कमी प्रमाणामध्ये धावफलकावरती लागलेल्या आहेत, कारण सोनाट संघासमोर कळमगाव कळमकर टीमला आव्हान टिकवायचं असेल ना,
बॉल पाच झाले, प्लीज स्पीडअप करा, जास्त वेळ घेऊ नका. ओ हो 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 हो, you miss I I hit. आणि आता खरं तर पाहिलं तर बॉल जसा रिलीज झाला आणि फलंदाजीची दांडी गुल केली आहे शेवटच्या बॉलवरती.
शेवटच्या बॉलवरती सचिनने मात्र आपला दमखम दाखवलाय. अगदी क्लीन बोल्ड केलेला आहे फलंदाजाला आणि फलंदाज माघारी परतलेले आहेत. दोन षटकांचा खेळ समाप्त झालाय. धावफलकावरती धावा आहेत अठरा धावा, उर्वरित सहा चेंडू बाकी आहेत आणि जे काय करायचं आहे ना ते आम्हाला याच मॅचमध्ये करायचं आहे. आता फलंदाजांना मागे वळून चालणार नाही, बेधडक कामगिरी करावी लागेल कारण त्यांच्याकडे आहेत फक्त सहा बॉल.
जबरदस्त आपण पाहतोय. चला थोडासा स्पीडअप ठेवा, थोडा घाई करा, जास्त वेळ घेऊ नका, कारण का आता अंधार होत चाललाय. फायनलची मॅच आहे, सेमीफायनलची मॅच पाहतोय आपण. यजमान बनाम बेजमान आपण पाहतोय. कळमगाव बनाम सोना टीमनं प्रथमतः इथे टॉस जिंकला, फिल्डिंग घेतली आणि अद्याप आतापर्यंत चांगली गोलंदाजी केली आहे. तिसरं हत्यार बाहेर काढले आहे आणि आले तो डिक्लर झोन मध्ये बॉल चाललाय. चांगला बॉल, चांगला टप्पा या बॉलच्या पाठीमागे पाहायला मिळतोय. एक सिंगल टीमची टोटल होतीये ती आता एकोणवीस धावा. खरं तर आता एकोणीसच्या एकोणचाळीस कशा होतील याच्याकडे पूर्णपणे लक्ष दिला पाहिजे.
अगदी बरोबर आहे, कारण चेंडू फक्त पाच शिल्लक आहेत आणि पाच बॉलच्या पाठीमागे वीस धावा येत आहेत, तर एक चांगली सन्मानजनक धावसंख्या पाहायला मिळेल. परंतु यावेळेला आलेला आहे पुन्हा एकदा डॉट बॉल. गोलंदाज करण आहेत, उदयमुख खेळाडू आहेत उमेश सर आणि उदयमुख खेळाडूचा जलवा इथे पाहायला मिळतोय.
जबरदस्त आपण पाहतोय, चांगल्या पद्धतीने त्यांनी फिल्डिंग केली आणि आता बॉलिंग देखील चांगली करतोय. फत्र फलंदाज दोन तीन पावले पुढे आलो तर स्टेप आउट केलं तर एक सिंगल मिळते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करीत का नाहीये. पाहू शकाल तुम्ही यष्टीरक्षकाची तलमल धडपड या सर्व काही गोष्टी इथे संपन्न होत आहे. चला थोडंसं स्पीडअप करा, घाई करा, जास्त वेळ घेऊ नका. आणि त्याचबरोबर ट्वेंटी टू यार्डचे प्रोफायटर
अगदी बरोबर आहे. आणि सचिन दादा शिंदे यांनी आमच्यापर्यंत एक माहिती पोहोचवली. जो गोलंदाज करण गोलंदाजी करतोय ना, पाठीमागच्या आठवड्यामध्ये या खेळाडूने सहा बॉल सहा षटकार खर्च केले होते, परंतु पुन्हा एकदा त्यांच्या टीमने त्यांच्यावरती विश्वास दाखवलाय. कोणत्याही प्रकारचा कॉन्फिडन्स लेवल कमी करू दिलेला नाही, परंतु आज तो चांगल्या उत्साहाने गोलंदाजी करतोय. समोरच्या टीममधील फलंदाजांना मात्र थांबवण्याचं काम सातत्यपूर्वक तो करत पाहायला मिळतोय.
जबरदस्त सेमीफायनलचे मॅच अतिशय जबरदस्त इथे कमबॅक करत असताना गोलंदाज आपण पाहतोय करण आणि काय अप्रतिम गोलंदाजी केली. आणि खरं तर आज गटराईचा दिवस आहे, सगळे प्रेक्षक खुश आहेत. खरं तर सचिन शिंदेना आपण पाहतोय ज्या माध्यमातून आम्हाला खुणा केल्या येतात, आम्हाला काटे टोचले जात आहेत. हो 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 फटका सूर्य घालून कार्पेटने खेळ, थोडासा बॉल थांबलाय, तीन क्षेत्ररक्षक बॉलच्या पाठीमागे शोधला जातोय, बॉल मिळालाय, फेकलाय, काय झालंय?
चांगली फिल्डिंग त्या ठिकाणी पाहायला मिळाले. बॅकफुटला जात असताना एक चांगला स्ट्रोक खेळला गेला, गवतामध्ये बॉल अडकला गेला. त्यानंतर तीन क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठमोरा करत होते. आता शेवटचा बॉल असेल.
ओ हो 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 फुल टॉस बॉल स्कोरला बॉल चाललाय, क्षेत्ररक्षक आहे, फेकलाय आणि मिळाला त्या धावा.
आणि पंचांचा इशारा आलाय की हा बॉल नो आहे. ओ my God, शेवटचा बॉल हा नो आहे आणि या खरं आता बोनस मिळालेल्या धावा असतील. नो दसरा ना दिवाळी ना दसरा, फिर भी बोनस, तयारी करावी लागेल. हे तिकीट दिलंय खरं तर फलंदाजांना. धावा झाल्या स्कोर कार्ड वरती एकूण धावा सव्वीस धावा झाल्यात. एक बॉलचा खेळ शिल्लक बाकी आहे. नक्कीच तुषारजी नो बॉल टाकलाय.
अगदी बरोबर आहे, परंतु करणचा मी ज्या प्रकारे उल्लेख केला ना, पाठीमागच्या आठवड्यामध्ये सहा बॉलच्या पाठीमागे सहा षटकार खर्च करणारा गोलंदाज, त्यांनी मात्र आतापर्यंत पाच बॉलच्या पाठीमागे अवघ्या सात धावा खर्च केल्यात. म्हटल्यानंतर कुठेतरी त्यांनी चांगली गोलंदाजी केली, कुठेतरी पाठीमागच्या आठवड्यामध्ये चुका झाल्या, त्या चुका त्यांनी मात्र सुधारलेल्या आहेत.
खरंच हीच माती इथे आपल्याला उभं राहायला शिकवते, हीच माती घडवते आणि या मातीमध्येच काही खेळ चाललाय. परंतु बॅकफुटच पंच केलाय. हो हो हो, थोडंसं क्षेत्ररक्षण पाहू शकाल, थोडे पंबल झालेत, परंतु जसा बॉल आला त्याला स्टॉप केला आणि तिथून मात्र दोन धावा इथे पळून काढल्या. तिसऱ्या धावेसाठी गेलेत. ओ my God, काय होतंय मैदानामध्ये? डिप्स मारतोय की काय? नाही.
अगदी बरोबर आहे. टिप्स ज्या पद्धतीने तुम्ही उल्लेख केला, कारण शरीरासाठी फिटनेसपणा खूप महत्त्वाचा आहे, व्यायाम खूप महत्त्वाचा आहे आणि कुठेतरी भर पावसामध्ये ते व्यायाम करत असताना आपल्याला पाहायला मिळाले. एक इनिंगचा खेळ समाप्त झाला आहे. एकोणतीस धावा धावफलकावरती आहेत. तीस धावांचं आव्हान सोना टीम समोर आहे. तत्पूर्वी आपण एक मुख्य व्यासपीठावरती सन्मान करूया. के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वरचे सदस्य, अहिरे वानवली टीमचे स्टार खेळाडू सुदेश सकपाळ यांचा आपण स्नेहपूर्वक सन्मान या मुख्य व्यासपीठावरती करूया. चांगले आयोजक म्हणून त्यांची ओळख आहे. खरं तर अनेक स्पर्धांमध्ये त्यांचं देखील योगदान खूप चांगल्या प्रकारे लाभत असतं. अहिरे वानवली टीमचे स्टार खेळाडू, के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वरचे सदस्य सुदेश सकपाळ यांचा स्नेहपूर्वक सन्मान आपण या मुख्य व्यासपीठावरती संपन्न करीत आहोत.
चला फिल्डिंग लावून घ्या, जास्त वेळ नाही आपल्याकडे. फिल्डिंग लावून घ्या प्लीज, कोऑपरेट करा, सहकार्य करा. खरं तर आयोजकांनी खूप मेहनत घेतली, खास करून काशीनाथ दादा सकपाळनी खास करून खूप मेहनत घेतली आणि त्यांच्या संपूर्ण आयोजन कमिटीने आज प्रत्येकाने आज मैत्रीचा दिवस आहे आणि मैत्रीची साथ मिळाली आहे या स्पर्धेला, म्हणून या स्पर्धेनं खरं तर उच्चांक गाठलाय. चला मुख्य व्यासपीठावरती आपण काही सन्मान घेत आहोत. सुदेजी सकपाळ यांचा इथे आपण सन्मान घेत आहोत. मायेची उबदार शाल, सौंदर्याचं प्रतीक, पुष्पगुच्छ आणि स्पर्धेची ओळख म्हणून सन्मान चिन्ह त्यांना भेट देण्यात येत आहे. Thank you so much. चला लगेच आपण फिल्डिंग लगेच लावून घ्यायचं. सोना टीमचे दोन फलंदाज आक्रमक. सूर्याभाई जा रहे अंदर. सूर्याभाईने जबरदस्त आजच्या दिवसामध्ये कामगिरी केली. एक अर्धशतक देखील ठोकलं गेलं या स्पर्धेमध्ये. चर्चा झाली आहे खरं तर या स्पर्धेची. आणि बघा एका ह्याचा खांद्याला डॅमेज आहे खांदा, तरी पण ह्याचा खांदा मजबूत ठेवला यार आजचा दिवस तरी.
खांद्याला दुखापत आहे, बॉलिंग देखील चांगला ऑलराऊंडर आहे, बॉलिंग देखील चांगल्या पद्धतीने करतो, परंतु आज दमदार खेळ बॅटमधनं गेलाय त्याची. आज बॅट खरी तर बोलले, बॅट चालली आहे या स्पर्धेमध्ये.
त्याचबरोबर सातत्यपूर्वक आपण पाहतोय खऱ्या अर्थाने ज्यांचा आज वाढदिवस आहे, के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वरमध्ये अनेक स्पर्धा ज्यांच्या वाणीतून कव्हर केल्या जातात, व्हॉइस ऑफ पश्चिम महाराष्ट्र, आकड्यांचे जादूगार, प्रत्येक खेळाडूची अचूक माहिती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणारे, निरागसपणे मैत्री जोपासणारे, आपल्या सर्वांचे आवडीचे समालोचक निलेश मर्डेकर सर यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना आपण देऊया के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर यांच्या परिवाराच्या माध्यमातून लाख लाख शुभेच्छा. रायगडासारखी श्रीमंती, पुरंदरासारखी दिव्यता, सिंहगडासारखी शौर्यता, सह्याद्रीसारखी तुम्हाला उंची लाभो, याच आपल्याला लाख लाख शुभेच्छा. निलेश मर्डेकर सरांना आपण या स्पर्धेच्या माध्यमातून लाख लाख शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशीच आपण प्रार्थना करूया. Thank you so much. जाऊया मैदानाच्या दिशेने.
जाऊया आपण इथे फटका पाहू शकाल. ओणा ओणा बॉल गोणा आलाय तो इथे दमदार षटकार. काय सुरुवात केली यार. तीस धावांची आवश्यकता आहे आणि दुसऱ्याच जसा पहिला बॉल रिलीज केला थोडासा अधिक बाउन्स होता आणि तदनंतर आलेला हा हॅप ट्रॅकर, मनगटाचा वापर, टायमिंग प्रॉपर आणि तदनंतर या मिळाल्या त्या सहा धावा. सुरुवात तर जबरदस्त केली आहे.
Short term pull, short term pull and successful. पाठीमागच्या मॅचमध्ये सँडीनं नाराज केलं होतं, परंतु या मॅचमध्ये त्यांनी पहिलाच बॉल फेस करत असताना सीमारेषेला आग लावले. त्यांनी मात्र दाखवून दिलाय, हम भी किसी से कम नहीं है.
जबरदस्त आपण पाहतोय दुसऱ्या बॉलसाठी गोलंदाज सज्ज होतोय. सात धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती समोरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न केलाय आणि बॉल जरूर आपण पाहिलं तर अगदी डिक्लर झोन मध्ये जातोय. मारने वाले थे वाशी पर गेंद जा चुकी है काशी, मिलती है एक सिंगल.
अगदी बरोबर आहे, जायचं होतं वाशीला परंतु पोहोचले काशीला, कारण ज्या दिशेने फटका खेचायचा होता लॉंग ऑफ रिजनमध्ये, परंतु बॅटचा काहीतरी टॉप एज लागली आणि तदनंतर चेंडू डिक्लेअर झोनमध्ये निघून चाललाय. सिंगल धाव मिळालेली आहे. संघाची धावसंख्या तीस धावांचा पाठलाग करत असताना आठ धावा धावफलकावरती लागलेले आहेत.
जबर जबरदस्त आपण पाहतो आठ धावा आतापर्यंत तीस धावांची आवश्यकता. गोलंदाज तयार होतोय. थोडंसं स्पीडअप ठेवा, जास्त वेळ घेऊ नका. पुन्हा एकदा समोरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न आणि तोच प्रयत्न राहिला, टॉपेज लागला आणि पुन्हा एकदा यष्टीरक्षक ओलांडून चाललाय बॉल.
वन्स मोर पाहायला मिळालंय. खरं तर ज्या प्रकारे त्यांना फटकेबाजी करायची आहे, परंतु कुठेतरी नशिबाची साथ लागत नाही. बॅटचा काहीसा भाग लागल्यानंतर चेंडू डिक्लेअर झोनमध्ये निघून चाललाय. आणखीन एक धाव धावफलकावरती जोडूया. नऊ धावा धावफलकावरती आहेत. आता इथून पुढे पंधरा बॉलच्या पाठीमागे बनवायचे आहेत एकवीस.
बॉलर तयार होतोय, हवेचा भेद घेतलाय, बॉल बराच वेळ हवेमध्ये, बॉलची झाले इथे गोटी, क्षेत्ररक्षकांनी पडले इथे शिपाटी आणि फलंदाज आता बाहेरचा रस्ता गाठी. काय जबरदस्त इथे टायमिंग जुळलं होतं बॉल आणि बॅटचं, परंतु अफलातून इथे चांगला कॅच आपण जजमेंट पाहिलं त्याच्या माध्यमातून आणि तदनंतर हवेचा मार्ग आणि तदनंतर ही अप्रतिम ही कॅच.
अगदी बरोबर आहे. मैदानाच्या आतमध्ये चेंडूला उंची जास्त होती, लांबी कमी होती. क्षेत्ररक्षकाने शेवटपर्यंत नजर रोखून ठेवली. शेवटच्या क्षणी हाताची ओंजळ केली आणि ओंजळीमध्ये बॉलला अलगद पकडलं. टिपली एक चांगली झेल आणि फलंदाजाला परतीचा इशारा दिलाय. परंतु उमेश सावंत सरांचं मी कौतुक करेन, ज्या प्रकारे ते शब्दाला शब्द जुळवतायत ना, अप्रतिम. म्हणूनच मराठी भाषा म्हटली ना की मराठी भाषेला तोड नाहीये. जशी तुम्ही फिरवाल तशी ती फिरली जाते आणि तशाच प्रकारचा उल्लेख उमेश सावंत सर यांच्या वाणीतून होतो.
जबरदस्त आपण पाहतोय. जाऊया पुन्हा मॅच मध्ये ते विकेट पडली गेली आहे. दुसरा फलंदाज नौका मैदानाच्या आतमध्ये फाईट करायचे दोन संघांना. कोण होईल जिंकेल या स्पर्धेमध्ये, कोण येईल रुलेट टीम बरोबर दोन हात करण्यासाठी. गोलंदाज तयार होतोय. Oh my God, what a ball, what a spell. फलंदाजाला मामा बनवलाय, फलंदाजाला मुन्ना बनवलाय, फलंदाजाला शोना बनवलाय, फलंदाजाला इथे बाबू बनवलाय. आलाय तो डॉट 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 बॉल. जबरदस्त आपण पाहतोय डॉट बॉल आलाय आणि डॉट बॉलने या मॅच मध्ये प्रेशर वाढला जाईल. चांगली इथे गोलंदाजी पाहायला मिळते. आता गोलंदाजी ट्रॅक वरती सुरेश सकपाल एका बाजूला पाहतोय, एक भिंत आहे या सोना टीमचा. ॲप ट्रॅकर उडवण्याचा प्रयत्न थोडासा अधिकसा बामसर आपण पाहतोय. नशा हो मोहब्बत का, नशा हो शराब का, नशा हो क्रिकेट का, होश तो तीनों में खो जाता है. मोहब्बत रुला देती है, शराब सुला देती है और क्रिकेट ऐसा एक दोस्त खेल है, एक मंच है, एक एक दूसरों को हमको मिला देते. आज खरं तर आमच्या बरोबर बऱ्याच कालावधीनंतर तुषारजी जांभळे सर टेनिस क्रिकेटच्या नंतर आज जोडले गेले.
क्या बात आहे, क्या बात आहे, काय शब्द वापरलेले आहेत. Thank you so much. परंतु मी विनंती करेन की यश स्पोर्टचे सर्वे सर्वा निलेश दादा सोनकर यांना विनंती करतो की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं.
हो हो हो, पुन्हा एकदा बॉलची झाली आहे गोटी आणि क्षेत्ररक्षकाची भरले फलंदाजाने ओटी आणि फलंदाज आता जड पावलाने बाहेरचा रस्ता गाठी. आयो आयो, बेकार बेकार फ्रीट आहे काय? नो बॉल आता रत होया. हा मोये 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 मोये.
अगदी बरोबर आहे. मोये मोये होताना पाहायला मिळालं मैदानाच्या आतमध्ये. असं वाटलं होतं गोलंदाजाने कॅच पकडल्यानंतर की विकेटची मिळवलेली आहे, परंतु फ्री हिटचा बॉल होता म्हटल्यानंतर विकेट ग्राह्य धरू शकले नाहीत.
चला फास घ्या.
आता थोडीशी स्पीडअप ठेवा विनंती असेल, कारण आता मैदानाच्या आतमध्ये धावांची आवश्यकता आहे. येणारे बॉल बारा बॉलच्या पाठीमागे एकोणीस धावांची आवश्यकता अजूनही आहे. मैदानाच्या आतमध्ये आता गोलंदाज आलेले आहेत सचिन.
सचिनला आपण पाहतोय बॉलिंग ट्रॅक वरती चांगली बॅटिंग केली आहे मागील दोन मॅच मध्ये. तिसरी मॅच सध्या सेमी फायनलची मॅच होती आहे. चला जास्त यार, जास्त प्लीज वेळ घेऊ नका please. No time pass, no beating, only तुमच्यामध्ये फायटिंग हवी आहे मला. पहिला बॉल टाकण्यासाठी स्टेजच्या बॅकवर्ड खेळण्याचा प्रयत्न जरूर केला होता एक्स्ट्रा कव्हर मध्ये, परंतु ऑस्ट्रेलियाच्या बराचसा बॉल बाहेर आहे. पहिला बॉल आलाय तुषारजी तो व्हाईट.
खराब बॉलचं प्रदर्शन पाहायला मिळालं. ऑफ स्टंपवरती बॉल ठेवण्याचा प्रयत्न, परंतु दिशा थोडीशी खराब होती आणि त्यामुळेच एक धाव धावफलकावरती लावलेली आहे. आता समीकरण बदललंय, बारा बॉल अठरा.
बारा बॉल अठरा धावांची आवश्यकता. बॉलला उडवलाय, बॉलचा झालाय तो सरबताचा लिंबू, बॉल चाललाय सीमा पार, आलेला हा दमदार छे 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 षटकार.
टप्प्यात आला ना की आपण कार्यक्रम करतो. प्रथमेश कदम खऱ्या अर्थानं यासाठी ओळखले जातात, जाणले जातात. हेलिकॉप्टरचं उड्डाण अक्षरशः सीमारेषेच्या बाहेर पाहायला मिळालं, मिळालेले आहेत त्या सहा धावा.
मागील मॅच मध्ये देखील अशाच पद्धतीची कामगिरी केले होते. या क्या हुआ, हे प्रभु, हे हरिनंदम, हे जगन्नाथम, आज बचिये और बचाइये. बॉल आला येतो डॉट बॉल आणि खरोखर बॉल थोडीशी बॅट हातातनं सुटकली. जर आपण पाऊस म्हटलं रबर बॉल क्रिकेट मधला हे कित्येक वेळा वारंवार होत असतं.
अगदी बरोबर आहे. अशा प्रकारचं चित्र अनेक मोठमोठ्या स्पर्धेंमध्ये होताना पाहायला मिळतंय. पावसाचा वेग वाढल्यानंतर बॅट थोडीशी ओली होती आणि तदनंतर अशा प्रकारच्या घटना आपल्याला पाहायला मिळत असतात.
तर एक ख्वाहिश आहे खरं तर आडव्या बॅटने आपण पाहू शकाल मिड विकेटमध्ये बॉल ट्रॅव्हल झालाय, सिंगल मिळते. आता सिंगल डबल होती, जोर ठेवला गेलाय. डॉट आल्यानंतर सिंगल आली आहे. प्रेशर थोडा दोन्ही टीम वरती आहे, कारण का आता दहा बॉल आणि जिंकण्यासाठी बारा धावांची आवश्यकता. एका दोन एकात मोठा फटका अगदी सोना टीमच्या बरोबर चालेल, परंतु प्रत्येक डॉट बॉल हा विश्वात्मक असणार आहे यजमान टीमचा. फुल टॉस लॉफ केलाय आणि एक सिंगल मिळते आणि बॉल खरं तर दिसलाच नाहीये, परंतु एक सिंगल
हा, असं वाटलं होतं की बॉल सीमारेषेच्या बाहेर जाऊ शकतो, परंतु खरं तर जर आपण पाहिलं तर नो बॉलचा इशारा देखील आहे. नो प्लस वन अशा दोन धावा धावफलकावरती जोडूया. ना बोनस ना दिवाळी ना दसरा, इथे मात्र मिळतोय बोनस सोना टीमला.
नक्कीच फल पंचांनी इथे हाईट फॅक्टर पाहिला या बॉलचा. नो नंतर इथे व्हाईट मिळते, थोडासा प्रेशर असणार आहे. प्रेशर, दडपण सध्या आपण दहशत पाहतोय. खरं तर मागील मॅच मध्ये देखील जो फलंदाज स्ट्राईक एंडला आहे त्यांनी मागील मॅच मध्ये देखील चांगली सुरुवात करून दिली होती, तेव्हा तो सोना टंग सोनार संघ हा फाईट करू शकला असता. नेक्स्ट बॉल, हो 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 बॉलला उडवलाय, हवाई सफर हवाई मेल, बॉल चालला इथे सीमा रेषेच्या बाहेर. ए के फोर्टी सेवन छे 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 रन.
आसमानी टोला पाहायला मिळालाय. खरं तर प्रथमेशच्या बॅटमधून लांब लचक षटकार पाहायला मिळालाय. या अगोदरच्या मॅचमध्ये त्यांनी डीप मिड विकेट रिजनमध्ये सर्वाधिक लांब लचक षटकार ठोकला होता.
जबरदस्त आपण पाहतोय पुन्हा एकदा बॅकफुट दिवस पंच करण्याचा प्रयत्न. विकेट किपर स्वतः ग्लोव्स घालून सध्या पाठीमागे, परंतु मिळाली आहे ती एक सिंगल. परंतु मॅच अगदी जवळ आलाय आणि मॅच अगदी सोना टीमच्या बाजूने जात असताना,
स्कोर is level. आता मात्र फक्त एका धावेची आवश्यकता आहे. खरं तर आठ बॉलच्या पाठीमागे एका धावेची आवश्यकता. विजयाचा मुहूर्त इथे रवला जाईल का? ओहो, षटकाराने, परंतु नाही. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न सोना टीमचा सुरेश जरूर करतोय. त्याला माहीत आहे की मला मोठा फटका खेचून ही मॅच समाप्त करायची आहे. त्याच प्रकारे त्यांनी बॅट फिरवली होती.
परंतु लवकरात लवकर मॅच संपावा अशी विनंती आहे आयोजक कमिटीच्या माध्यमातून. पाहू शकाल तुम्ही एक सिंगलसाठी बॉल चाललाय. सोना टीमने इथे मॅच जिंकलाय, पोहोचलाय इथे. हार्ड लक बॅड लक मी म्हणेन थोडेसे प्रयत्न कमी करले, बॅटिंग झाली नाही. एकोणतीस धावा म्हणजे रबर बॉल क्रिकेटमध्ये म्हटलं तर काहीच नाहीये. आणि खरोखर चांगली फाईट केली ते कलमगाव कलमकर टीमनं आणि अतिशय धावा आपण पाहिलं तर हा मॅच जिंकला गेला सोना टीम आणि दोन्ही टीमच्या खरं तर आज यजमान टीमचं आम्ही करूया खरं तर कळम गावचं कौतुक. आपले प्रयत्न कुठेतरी कमी पडले, परंतु खूप छान आपण या दुपारच्या सत्रापासून खेळ केला त्या स्पर्धेमध्ये.
अगदी बरोबर आहे. स्वतः आयोजक असून स्वतःच्या आयोजनाखाली मात्र एक चांगला खेळ त्यांनी साकारला, प्रभावित केलं. आणि खरं तर आपण सातत्याने चर्चा केली ना तर स्वतःचं आयोजन करत असताना, मॅच खेळत असताना थोडंसं प्रेशर निर्माण होत असतो, परंतु यावेळेला मात्र त्यांनी चांगली कामगिरी केली, परंतु त्यांना या स्पर्धेतून बाहेर जावं लागलं. मेगा फायनलची मॅच रंगली जाईल. एका बाजूला सोनाट तर दुसऱ्या बाजूला रुळे वैभव रुळे आणि या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा ठरलेला आहे ज्यांनी मात्र चांगली बॅटिंग केली.
चला, सोनार संघ हा टॉस जिंकलाय. खरं तर फायनलची match, mega final, grand finale आहे. या मॅचचा कोण होईल आता विनर, कोण जिंकेल ही प्रथम क्रमांकाची ट्रॉफी? चमचमत्या चांदीसारख्या चमचमत्या ट्रॉफी आपण पाहतोय. काही जबरदस्त look and handsome that is trophy.
अगदी बरोबर आहे. प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य करणाऱ्या ह्या चमचमत्या ट्रॉफीज आहेत. आज चांदीचा करंडक कोणाच्या गावामध्ये जाणार याची उत्सुकता लागलेली आहे. खरं तर उमेश सर, आपण कित्येक वेळा पाहत असतो की रबर बॉलच्या टुर्नामेंटमध्ये अशा प्रकारच्या ट्रॉफीज नसतात किंवा टॉस का बॉस नसतो, असा तुम्ही सकाळी देखील उल्लेख केला होता. परंतु आयोजन जर आपण पाहिलं तर एखादं टेनिस बॉल क्रिकेटचं आयोजन असतं ना, तशाच प्रकारचं आयोजन इथे कळमगाव कळमकर टीमने केलेलं आहे.
जबरदस्त आयोजन नियोजनमध्ये कोणतीही कमी नाहीये, कोणती काटकसर नाहीये. या आयोजनामध्ये खरं तर पैसा ओतला या आयोजकांनी. खरं तर आज मैत्रीचा दिवस आहे आणि प्रत्येक मित्राची साथ मिळाली आहे या आयोजकांना. तेरा मेरा साथ हो तो फिर क्या बात हो. चला लगेच सोना टीम, जास्त वेळ घेऊ नका. मी खरं तर नक्कीच चर्चा करेन, कारण का ज्या वेळेस जी पहिली पहिली या स्पर्धेमध्ये जी पहिली स्पर्धा झाली होती या फॉर्मॅटमध्ये, त्यावेळेस सोना टीम आणि रुळे वैभव रुळे टीम ही एकमेकांसमोर सेमी फायनलमध्ये भिडली होती.